पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माई गुड्डी ताल धरती. हा, तुही गुड्डी जावा एखादा. अय, हे हृदय इतकं हलकट नाही का याच्यावर कोणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं. लग्नांमधले सत्कार बंद करा. लग्न साधे केले तरी मुलं होतात.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद, हातात विठ्ठल मूर्ती आणि मध्यभागी इंदुरीकर महाराज. कधी हसवतात, कधी विचार करायला लावतात. त्यांचा आवाज ऐकला की अहो बायांनो आणि दायांनो असं कानात गुंजतं. होय, हेच ते समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर. आजचा विषय मात्र काहीसा वेगळा आहे. महाराजांच्या लेकीच्या साखरपुड्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र बोलतोय. संगमनेर फुलांनी नटलेले शहर, वारकऱ्यांचा गजर, टाळांच्या नादात विठ्ठल विठ्ठलचा घोष, रथावर बसलेली ज्ञानेश्वरी देशमुख, इंदुरीकर महाराजांची कन्या आणि बाजूला साहिल चिलाप, बांधकाम व्यावसायिक पण मूळचा गावाकडचा संस्कार असलेला तरुण. राजेशाही थाट पण मातीचा सुगंध कायम. फुलांच्या तोरणात, दिव्यांच्या प्रकाशात महाराजांच्या घरात विठ्ठल विठ्ठलचा जयघोष. आणि जसं म्हणतात, घरात गोडवा असेल तर देवही प्रसन्न होतो, तसंच वातावरण आनंदाने ओथंबलेलं. परंतु सोशल मीडियावर लोक विचारू लागले, महाराज साधेपणाचं कीर्तनात सांगतात आणि इथे एवढा थाटमाट, म्हणजे लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. लोकांना फक्त तत्वज्ञान सांगायचं आणि आपण आपल्याला हवं तेच करायचं, असं लोकांनी ट्रोल करायला सुरुवात केली. आता हे कसं आहे, ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या आकलनाप्रमाणे लोकांनी ट्रोल केलं. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडे एकच चर्चा होती, इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा ज्ञानेश्वरीचा साखरपुडा, राजेशाही थाट. काहींचं म्हणणं होतं, अरे हा तर ढोंगबाज आहे. दुसऱ्याला सांगतो, लग्नात कमी खर्च करा, कमी खर्च केला तरी मुलीला मुलं होतात. मग स्वतःच्या मुलीच्या लग्नात एवढा प्रचंड खर्च का? बाप रे, केवढ्या त्या गाड्या, केवढी ती सजवलेली आणि केवढा आत खर्च केलेला. तर काहींचं म्हणणं होतं, माणूस म्हणून आनंद साजरा करणं चूक आहे का? हो, इंदुरीकर महाराजांनी सांगितलं की कर्ज काढून तुम्ही मुलीचं मोठं लग्न करू नका, परंतु ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी करायला हरकत नाही, परंतु महाराजांच्याकडे पैसा आहे आणि तो काही त्यांनी वाईट मार्गाने कमवलेला किंवा आपण दोन नंबरचा म्हणतो तसा दोन नंबरने कमवलेला पैसा नाही. त्यांची कला आहे आणि ती कला त्यांनी दाखवत पैसा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्यांनी पैसा कमवलेला आहे आणि काही पैसा त्यांनी बराचसा चांगल्या कामातही खर्च केला आहे, हेही आपण विसरता कामा नये. पण या गोंधळात महाराज शांत होते. मग अखेरीस त्यांनी दिलं उत्तर, तेही थेट मंचावरून. लोक म्हणतात महाराज साधेपणा सांगतात आणि खर्च करतात. अहो, मी सगळं तुम्हाला दाखवण्यासाठी केलं, आपण बदल करू शकतो हे दाखवण्यासाठी. मग इंदुरीकर महाराजांनी काय बदल केला? तर त्यांनी ठरवलं आता पुढे विशिष्ट लोकांचा सत्कार नाही करायचा. म्हणजे जे मोठे आहेत, आमदार येतात, खासदार येतात, राजकीय वर्तुळातील येतात, पैशाने जे अमीर असतात ते लोक असतात, तर त्यांचा फक्त सत्कार, फेटे, हार तुरे असे देऊन केले जातं. मग इतरही लग्नाला आलेले असतात, त्यांच्याही सद्भावना तुमच्या ज्या लग्नाला येतात त्याही सद्भावना घेऊन येत असतात. मग त्यांना कमी लेखून फक्त काही लोकांनाच हार तुरे फेटे का द्यायचे असा त्यांचा प्रश्न होता. करायचं तर सगळ्यांचा सत्कार करायचा आणि म्हणूनच या साखरपुड्याला आलेल्या प्रत्येकाला त्यांनी एक पांडुरंगाची मूर्ती दिली. ती देण्यामागचा उद्देशही किती सुंदर होता. तो देव त्यांच्या देवघरात जाईल आणि त्या धुपाच्या वासात आपली भक्ती जिवंत राहील. महाराजांचे काही प्रसिद्ध डायलॉग आहेत. अय बायांनो, लग्न म्हणजे नाटक नाही, ते संस्काराचं रंगमंच आहे. थाट दाखवायचा असेल तर विचारांचा दाखवा, कपड्यांचा नाही. आपल्याकडे लग्नात जेवण पाच तास आणि संसार पाच दिवस, ते नाही चालणार. देव म्हणतो मी तुझ्यासोबत आहे, पण तू माझ्या मार्गावर चाललायस का? महाराजांच्या आवाजात ठामपणा, विनोदातही विचार. त्या क्षणी सभागृहात बसलेले सर्वजण टाळ्यांच्या गजरात त्यांचं कीर्तन ऐकत असतात. या साखरपुड्यातला सगळ्यात सुंदर क्षण किंवा भाग होता तो म्हणजे सर्वसामान्य माणूसही महत्त्वाचा पाहुणा होता. ना विशिष्ट आसन होते ना वेगळे हारतुरे. महाराज म्हणाले, सगळे देवांचेच रूप आहेत. कार्यक्रमात महाराष्ट्रीयन थाळी, पुरणपोळीचा सुवास, वारकरी वेशभूषा, सगळं पाहिलं की मन म्हणतं हेच खरं महाराष्ट्र. अहो मी सांगते ना, चायनीज चालत नाही आपल्याकडे. आपलं जेवण असं असावं की देवही ताटात येईल. निवृत्ती काशीनाथ देशमुख, इंदोरी गावचा एक साधा शिक्षक, पण विचारांचा महासागर. इंदोरी गावावरूनच त्यांना इंदुरीकर महाराज हे नाव मिळालं. B S C B Ed केलं. त्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण नोकरी करायची.
मग त्यांनी शिक्षकाची नोकरी पाहिली. काही ठिकाणी विनानुदानित तत्वावर काम केलं. तर विनानुदानित तत्वावर किती पगार मिळतो? दोन किंवा तीन हजार रुपये, त्यामध्ये काही भागेना. त्यानंतर इंदुरीकर महाराजांनी ते सोडले. पण त्यांनी एक कला विकसित केली कीर्तनांची. त्यांनी वारकरी संप्रदाय धरला. त्यानंतर जीवन फक्त जगायचं नाही, समाजासाठी झगडायचं. आणि मग सुरू झाली कीर्तनातून जनजागृतीची वाटचाल. ते सांगतात, माणूस बदलला तर जग बदलतं. आणि आज त्यांचं कीर्तन म्हणजे एक आनंदाचा प्रवाह. समाजातील कितीतरी चुकीच्या गोष्टीवर अचूक आणि नेमकं बोट ठेवणारं त्यांचं कीर्तन. अफाट प्रसिद्धी, अफाट पैसा त्यांनी मिळवला. परंतु हे काही लोकांच्या डोळ्यात देखील आले. काही लोकांनी त्यांना बदनामही करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी मागे फिरून पाहिले नाही. माझे कीर्तन म्हणजे मंदिरातील घंटा नाही, तो समाजाचा आरसा आहे. मी सांगतो ते ऐकू नका, पण विचार करून बघा, तुमच्यात बदल होतोय का? गावात गटारे भरतात आणि मनात मतभेद, दोन्हीही साफ करा. देव पाहतो, पण आपलं कर्म बोलतं. या सोहळ्याचा हेतू फक्त कौटुंबिक आनंद नव्हता, तो होता सामाजिक संदेशाचा मंच. महाराजांनी जाणीवपूर्वक हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला ठेवला. त्यांनी सांगितलं, विशिष्ट लोकांचे फेटे, विशिष्ट हार हे सर्व थांबवायचं. त्याऐवजी सगळ्यांना दिलं पांडुरंगाचं रूप. सगळ्यांनी ते घरी नेलं भक्तीचा प्रसाद म्हणून. हा साखरपुडा म्हणजे भक्ती, संस्कृती आणि विचाराचं मिलन होतं. सोशल मीडियावर लाखो प्रतिक्रिया आल्या, पण ज्याने हे सर्व अनुभवलं त्याला एक गोष्ट मात्र जाणवली की साधेपणा म्हणजे गरीबपणा नव्हे, तर विचारातली समृद्धी. इंदुरीकर महाराज म्हणतात, थोडं जग बदला म्हणूनच देवाने तुम्हाला पाठवलं आहे. बाकी हिशोब वरती तो ठेवतोच आहे, पण तुम्हीही तुमच्या कर्माच्या हिशोबाने चाला. आज त्यांच्या या कार्यक्रमाने सगळ्यांना दाखवलं की राजेशाही थाटातही नम्रता असू शकते आणि भक्तीतही प्रकाशाचा बदल घडू शकतो. इंदुरीकर महाराज नाव एकच, पण विचार अनेक. त्यांचा साखरपुडा फक्त लेकीचा नव्हता, तो होता संस्काराचा उत्सव. जय जय रघुवीर समर्थ, जय हरी विठ्ठल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, साधेपणा फक्त कपड्यात असतो का विचारातही? तुमचं मत नक्की कमेंट करा. आणि इंदुरीकर महाराजांच्या या विचारावर प्रकाश आणखीन पसरवायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय विठ्ठल.